किन्होळा ग्रामपंचायत कडून सव्वा लाखाच्या सार्वजनिक मुतारीचे काम निकृष्ट दर्जाचे. Buldana जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्होळा गावात बसस्टँडच्या मागच्या बाजूला भिंतीला खेटून मुतारीचे काम सुरू आहे. सदरील काम करताना कोणत्याही प्रकारचा पाया खंदलेला नसून जमिनीवरून डायरेक्ट काम सुरू करण्यात आले आहे. असे बोगस कामे करून ठेकेदाराला हातात धरून बिले काढून संगनमत करून काम पूर्ण केल्याचे दाखविण्यात येऊन आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतातून मोठा आर्थिक गफला केला जाईल अशी गावात चर्चा होत आहे. या अगोदर जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुतारीवर अर्धवट काम करून बिल काढण्यात आले आहे. जिल्हा परिषद मराठी शाळेच्या संरक्षण भिंतीवरून भिंतीचे काम केले असून अर्ध काम नवीन आणि जुन्या भिंतीवर अर्ध काम असे करून एक भिंत नवीन बांधून व शाळेच्या जुन्या मुतारीचे खालचे स्लॅब अथवा कोबा तसेच ठेवून अर्धा कोबा करून नवीन मुतारीचे काम पूर्ण करून दाखवून बिले काढण्यात आली. आता पुन्हा बसस्टँडच्या पाठीमागे सव्वा लाख रुपयाची सार्वजनिक मुतारीचे काम थातूर मातूर करून बिल काढण्याचा उद्देश आहे. नवीन बांधकाम करताना जमीन अंदाजे तीन ते चार फूट खंदून पाया बांधला जातो आणि काही दिवस त्या पायावर पाणी मारून पाया मजबूत झाल्यावर त्या पायावर नंतर काम सुरू करावे लागते. मात्र मुतारीसाठी पाया खोदलाच नाही आणि जमिनीवर डायरेक्ट काम सुरू करण्यात आले आहे. अशा बोगस होत असलेल्या कामाची गावात एकच चर्चा रंगली आहे. तरी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किन्होळा गावाकडे लक्ष देऊन होणारे भ्रष्टाचार थांबवावे अशी गावकऱ्यांची मागणी आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Kinhola, Chikhli, Buldhana.